Mahatma Phule चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीत काल सकाळी 9:30च्या सुमारास फिर्यादी नामे आयेशा समीर शेख यांनी पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दिली की रात्रीच्या वेळेला ते फुटपाथवर SBI बँकेसमोर फुटपाथवर झोपलेले असताना त्यांचं 6 महिन्याचं बाळ कोणीतरी अज्ञात व्यक्तीने चोरून नेलेलं आहे. सदरची फिर्याद त्यांनी तक्रार दिल्यानंतर तात्काळ सदरची बाब ही अतिशय संवेदनशील असल्यामुळे, कारण लहान मुलं होतं 6 महिन्याचं आणि त्याच्यातून त्या मुलाच्या जीवाला धोका होण्याची संभावना होती किंवा त्या मुलाची विक्री होण्याची संभावना होती. तर ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ सदरची बाब पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 श्री सचिन गुंजाळ साहेबांना कळवली. त्यांनी ती बाब वरिष्ठांना कळवली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ताबडतोब तपास सुरू केला. या प्रकरणात 3 वेगवेगळ्या टीम तयार करण्यात आल्या. आरोपींचा CCTV footage check करण्यात आले. CCTV फुटेजच्या आधारे आणि तांत्रिक तपासाच्या आधारे CDR आणि इतर गोष्टींच्या आधारे यातील 2 आरोपी अटक करण्यात पोलिसांना काल रात्री 12 तासात अटक करण्यात यश आलेलं आहे. याच्यामधील जे अपहरण झालेलं बाळ आहे 6 महिन्याचं, तर ते बाळ देखील सुखरूप सुटका त्याची करण्यात आलेली आहे आणि त्याच्या आईच्या ताब्यात सुखरूपपणे देण्यात आलेलं आहे.
सर, आरोपी कोण आहे, काय पार्श्वभूमी आहे, त्यांनी असा का केलाय?
आरोपी हा रिक्षा चालक आहे. अद्यापपर्यंत त्याला अटक केलेली आहे. अद्यापपर्यंत त्याने आपल्याला त्या संदर्भात माहिती सांगितलेली नाही आहे की त्यांनी का कशासाठी सदरच्या बाळाचं अपहरण केलेलं आहे. मात्र यामागे नक्कीच काहीतरी कुहेतू असण्याची शक्यता आहे, कारण त्याला स्वतःला 4 मुलं आहेत आणि त्यानंतरसुद्धा त्यांनी हे बाळाचं अपहरण केलं आहे. तर यामागे कोणताही कुहेतू 100% असण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आरोपीकडे चौकशी आम्ही करीत आहोत.
विकण्याची शक्यता वर्तवली जाते सर, विकण्यासाठी आणि.
निश्चितच अशा प्रकारे अपहरण करून बाळांना विकलं जातं किंवा त्याचा उपयोग जादूटोण्यामध्ये केला जातो, तर अशा प्रकारची गंभीर घटना होण्याची शक्यता होती. त्याचमुळे तात्काळ सदर घटनेचं गांभीर्य ओळखून वरिष्ठांच्या आदेशाने 12 तासामध्ये सदर गुन्ह्याचा तपास आम्ही आमच्या DB पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी अतिशय नियोजनबद्ध रीतीने सापळा लावून सदर आरोपी अटक केले आणि त्या बाळाची सुखरूप सुटका केलेली आहे.